मोतीवाला सोशल फाउंडेशनच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबीर, भव्य रक्तदान शिबिरात नागरिकांचा मोठा प्रतिसाद. निपाणी येथे सामाजिक क्षेत्रातील ऋणतुल्य व्यक्तिमत्व, गोरगरीब गरजू लोकांच्या आधारस्तंभ, रत्नशास्त्री व ज्येष्ठ समाजसेवक स्वर्गीय HA Motiwala यांच्या अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी व भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा राज्याचे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून स्वर्गीय HA Motiwala यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मोफत आरोग्य तपासणी व भव्य रक्तदान शिबिर पार पडलं.
एच मोतीवाला यांनी आज त्यांच्या वडिलांचं जयंतीनिमित्त आम्हाला इथं इन्व्हाइट केले होते, त्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद अर्पण करतो. अनेक वर्षापासनं आम्ही ऐकत होतो, त्यांचे वडील असताना सुद्धा आम्ही निपाणीत पुष्कळ लोकांच्याकडनं आम्ही ऐकलो की मोतीवाला असं एक ज्येष्ठ होऊन गेले. तिने आतापर्यंत अनेक लोकांनी मार्गदर्शन केले. कुठलं ग्रहाला कुठलं अंगठी त्यांनी वापरावं हे एक अचूक असं त्यांनी निदान करून त्यांनासनी देत होते व अनेक लोकांचा अनुभव सुद्धा असा आहे की त्याच्यामुळं त्यांचं भलंही झालं. अनेक वर्षापासून आम्ही ऐकत आलोय नक्कीच, पण आज पहिल्यांदाच आम्ही तिथं आलो. तिथलं सगळं साम्राज्य बघून फार बरं वाटलं आम्हाला. माणूस जीवनात आल्यानंतर उन्नती हे पाहिजेच, तसं त्यांचे वडील शून्यातनं सगळं निर्माण केले, तसंच त्यांच्या पाठीमागं त्यांचे चिरंजीव सुद्धा करत आहेत. हे सगळं बघून बरं वाटलं, आनंद वाटलं आणि त्यांनासनी त्यांच्या कार्यात शुभेच्छा मी सांगू इच्छितो. देव त्यांचं चांगलं करू देत.
ऋषितुल्य व्यक्तिमत्व खरोखरच या व्यवसायात बऱ्याच वर्षापासून मोतीवाला यांचं नाव खूप मोठं आहे निपाणी परिसरात. निपाणीबरोबर आपल्याला मी तर अनेक गावामध्ये सुद्धा यांचे बॅनर व बोर्ड बघितले आहेत. यांच्या कार्याचा अनुभव आणि मगाशी अण्णा म्हटले त्याप्रमाणे यांनी अचूक जे काही गाईडलाईन करतात खड्याबाबत किंवा रत्नाबाबत ते खूप मौल्यवान आहे. या भागात त्यांनी केलेलं एक क्रांती म्हणता येईल आणि यातून अनेक लोकांचा, गरजू लोकांना सुद्धा आपल्या काही समस्येतून बाहेर येण्यासाठी मदत झाले. यांना पुढील कार्यासाठी सुद्धा शुभेच्छा. जसं वडिलांनी नाव मिळवलं म्हटले तसंच मुलांनी सुद्धा या क्षेत्रात मोठी प्रगती करत आहेत आणि त्यांनी आपल्या या वडिलांच्या अमृत महोत्सव जयंतीनिमित्त आज जो एक रक्तदान शिबिर आणि महावीर आरोग्य सेवा संघाचा एक कॅम्प ठेवला आहे, तर त्यांना सुद्धा खरोखर खूप धन्यवाद. सामाजिक
आपलं भागात एस मोतीवाला जयंतीनिमित्त आपण सर्वांना आलो. आता सर्वांना सांगितलं प्रमाणे आपण 8-10 वर्ष मी लोक येऊन सांगत होतं, यस मोतीवाला बी येत होता आपल्याकडे, एक सला स्वामीजी यावं. बुद्धीजी असतावेळीच तिने भरपूर वेळा 4-5 वेळा आलं होतं. एक तर आपलं दुकानमध्ये येऊन जावावं असं सांगत सांगत वेळ आलं नव्हतं, लोक सांगत होतं. ही सर्व गोष्टी घडायला कारण काय म्हणजे तिने काय रत्न देत होतं हे सर्व राशीवर देते, दुसरं काही नाही. तिचं राशीवर दिल्यावर काय परिणाम होते त्यांना माहिती होतं. त्या माहिती सर्वांना लोकांना सांगून ती पोचत होतं. पोचतामुळे ती लोकांना काय लोक भरपूर चांगलं पटलेलं होतं. त्या आपल्या भागात झालं एकदम चांगलं आहे. त्याप्रमाणे त्यांचा मुला बी आपलं संपर्कमध्ये बी आहे, खावा बी आलं तर भेटलं तर या आपलं दुकानमध्ये एक साल तर येऊन जावा म्हणून म्हणत होतं. पण त्या कारणानं आम्ही आलो होतं. आज आल्यानंतर आनंद वाटलं, समाधान वाटलं. हीच त्यांचं परंपरा करतं जावं, लोकांचं चांगलं करावं, लोकांना सहकार करावं सांगून आम्हाला बोलून दोन गोष्टी बोलायला संधी दिला सर्वांना.
या शिबिरास असंख्य नागरिकांनी प्रतिसाद दिला. यावेळी समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामी, VSM संस्थेचे चेअरमन चंद्रकांत कोटीवाले, निपाणी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर, श्रीमंत विजयराजे निपाणकर, मास्क ग्रुपचे अध्यक्ष प्रकाशभाई शहा, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, सतीश वकारिया, उद्योजक मानवी, ममदापूरचे निरंजन पाटील सरकार, नगरसेवक शौकत मणेर, दत्ता नाईक, विनायक वडे यांच्यासह राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, उद्योजक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शिबिराचं उद्घाटन परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. रक्तदात्यांना मोतीवाला सोशल फाउंडेशनच्या वतीनं प्रमाणपत्र देऊन बक्षीस देण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.